मंडळी, सध्या कबुतरांना खाऊ घालण्यावरून आणि त्यांना राहण्यावरून महाराष्ट्रात मोठाच वादंग सुरू आहे. अशातच पुण्यामधील महिलेचा मृत्यू कबुतरामुळे झाल्याचे निदान डॉक्टरांनी केल्यामुळे अनेक मंडळीच्या मनामध्ये कबुतरांविषयी भीतीचं वातावरण आहे. त्यामुळे आपण कबुतरांना खाऊ घातले पाहिजे का नाही आणि जर आपण नेहमी कबुतरांच्या संपर्कात येत असाल तर काय धोका होऊ शकतो याविषयी माहिती घेणार आहोत. तर मंडळी, आज आपण पुण्यातल्या महिलेचा कबुतरांच्या संपर्कात आल्यामुळे मृत्यू कसा झाला आहे, आपण काय काळजी घेतली पाहिजे याविषयी माहिती घेणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मंडळी, पुण्याचे नगरसेवक श्याम मानकर यांनी हल्लीच सोशल मीडियाद्वारे लोकांना कबुतरांना खाऊ न घालण्याविषयी कळकळीची विनंती केली आहे. याचे कारण श्याम मानकर यांची मुलगी शीतल मानकर शिंदे यांचा मृत्यू फुफ्फुसाच्या दुर्मिळ आजाराने झाल्याचे निदान डॉक्टरांनी केले आहे. डॉक्टरांच्या निदानानुसार शीतल मानकर शिंदे यांचा कबुतरांच्या विष्ठेमुळे झालेल्या फुफ्फुसांच्या दुर्मिळ आजारामुळे मृत्यू झाला आहे, तोही तब्बल सात वर्ष मृत्यूशी झुंज देऊन. पुण्यात राहणाऱ्या शीतल मानकर शिंदे यांना अनेक वर्षांपासून श्वसनाचा त्रास होत होता, ज्याचे निदान कबुतरांचे पंख आणि कबुतरांची विष्ठा यामुळे फुफ्फुसाला इजा झाल्याचे निष्पन्न झाले होते. अखेरीस या आजारामुळे त्यांचा मृत्यू झाला आहे. मंडळी, पुण्यातील शीतल मानकर शिंदे यांना सात वर्षांपूर्वी श्वसनाचा त्रास सुरू झाला होता. डॉक्टरांकडे तपासणी केली असता पारव्यांमुळे फुफ्फुसांना इजा झाल्याचं निदान झालं. त्यानंतर पुण्यातील Mangeshkar hospital, Poona hospital, D Y hospital, मुंबईतील लीलावती हॉस्पिटल अशा अनेक नामांकित हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार करण्यात आले होते. मात्र शीतल यांच्या फुफ्फुसांना पडलेले डाग वाढत गेले. खोकल्याची उबळ आल्याने रात्रभर त्यांना झोप यायची नाही. बाहेर जाताना ऑक्सिजनचा सिलेंडर त्यांना सोबत ठेवावा लागायचा. अखेर यावर्षी एकोणीस जानेवारीला पुण्यातील डी वाय पाटील रुग्णालयात उपचारांदरम्यान वयाच्या त्रेचाळीसाव्या वर्षी त्यांचं निधन झालं. या घटनेने राज्यात कबूतरखान्यांचा विषय जास्तच तापला आहे. अनेक नामांकित रुग्णालयांना या आजारांवर सध्या तरी उपाय शोधण्यात अपयश आलं आहे. मंडळी, या घटनेमुळे कबुतरांना दाणे खाऊ घालण्यावर बंदी घालण्याची आणि कबूतरखान्यांवर नियंत्रण आणण्याची मागणी जोर धरत आहे. मंडळी, त्यामुळे शीतल मानकर शिंदे यांचे वडील माजी नगरसेवक श्याम मानकर यांनी कबुतरांना दाणे घालण्यापासून लोकांना थांबवण्याची कळकळीची विनंती केली आहे. पर्यावरण तज्ज्ञांच्या रिपोर्टनुसार कबूतर हे निसर्गासाठी अतिशय हानिकारक असल्याचं सांगण्यात येतं. मुख्यतः कबूतर हे त्यांच्या मूळ अधिवासात नाहीत, तर त्यांना माणसांनी सर्वत्र पसरवले आहे. जेव्हा कबुतरांची संख्या प्रचंड वाढते तेव्हा इतर कमी संख्या असलेल्या पक्ष्यांच्या अधिवासावरती, अन्नावरती, घरट्यावरती आणि जिथं ते विहार करतात अशा सर्व ठिकाणांवरती कबुतरं अतिक्रमण करतात आणि त्यांना अधिवासातून पळवून लावतात. त्यामुळं निसर्गातील इतर पशुपक्ष्यांच्या प्रजननावरती विपरीत परिणाम होतो. शिवाय तेही हळूहळू निसर्गातून लुप्त होऊन जातात. तर मंडळी, कबुतरांना दाणे टाकणे आणि कबूतरखान्याविषयी आपलं मत काय आहे हे आपण नक्कीच आपल्या व्हिडिओच्या शेवटी कळवा. आणि जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर सगळ्यांसोबत शेअर करायला आणि लाईक करायला नक्कीच विसरू नका.